नमस्कार मंडळी, आज आत्ती हरभऱ्याचं फुटाणं करणार आहे. त्यासाठी एक पातेलं घेतले. त्या पातेल्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यात आता तुरटी फिरवून घ्यायची. आता त्यात थोडी हळद आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आता हरभरे टाकायचं. ते हरभरा आता 5 मिनटे त्यामध्ये असंच भिजत ठेवायचं.
हरभरा ठेवले.
हरभरा पाण्यात टाकून 5 मिनटं झाल्यात. आता ते बाहेर काढायचं आणि 10 मिनटं तसंच ठेवायचं. आता हे 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. कढई चांगली तापल्या, आता त्यात मीठ टाकूया. ही बारीक मीठ टाकलंय. आता हे चांगलं गरम करून घेऊया. 10 मिनटं झाले ते हरभरा भिजत घालून. आता मीठ पण तापलंय, त्या मिठात थोडं थोडं करून हरभरा टाकून घेऊया. आता हळूहळू करून याच्यात टाकूया. आता हळूहळू हरभरा फुलायला लागले ती. फुटाणं मस्तपैकी फुलले ती. आता हे काढून घेऊया. टाक. त्यात हलव, आता त्यात हलव. फुटाणं मस्तपैकी फुलले ती. आता ही काढून घेऊया. फुटाणं तयार झाले ते आता बाबासनी खायला देऊया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.